प्रतीक भाऊ नमस्कार नमस्कार. सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि माळी दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं माळी दादा. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. काय चाललंय दादा तुमचं? दादा माझे मोठे व्हिडिओ व्हायरल व्हायरल होईनात, काय करावे लागेल? दिनेश भाऊ सांगितलं ना तुम्हाला, टायमिंगला टाका व्यवस्थित. ज्या टायमिंगला टाकचाल व्यवस्थित टायमिंगला टाका, होतील व्हायरल. आणि जास्तीत जास्त आठवड्यातून दोनच टाका लॉंग व्हिडिओ. बाहेर आहे बाहेर आहे मी जरा. झालं का लेमन टी? लेमन टी उशीर झालं, पाच वाजताच लेमन टी घेतली. अक्षय भाऊ स्वागत आहे तुमचं अक्षय भाऊ सातारचा वाघ या चॅनलवर. लई दिवस झाले तुम्ही बाहेर गेलो होतो ना, म्हणून तुमच्या लाईव्हला विजिट नाही केलं. ठीक आहे ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही प्रतीक भाऊ. चेहरा नाही, बाहेर आहे जरा, बाहेर आहे मी, त्यामुळेच जरा हे केलेलं आहे, चेहरा नाही दाखवत. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. झाला का चहा पाणी? झाला का प्रतीक भाऊ चहा पाणी झाला का? माळी दादा हो, माझा चहा पाणी झाला. तुमचा झाला का चहा पाणी माळी दादा? मगाशीच झाला मा तुमचा तर, तुमचा तर मगाशीच घेतला ना चहा पाणी. जय जय रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी. अक्षय भाऊ झाला का चहा पाणी? दोन चारचा आकडा पुढे व्ह्यूज वाढत नाही तर यूट्यूब चॅनलला माझ्याकडे दादा माझ्याकडे काय म्हणताय प्रतीक भाऊ, आपलं दिनेश भाऊ? दोन दोन चार नमस्कार मेजर साहेब, नमस्कार नमस्कार. सुरेश भाऊ नमस्कार. सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं शीर्ष स्वागत आहे. मीनाताई नमस्कार, मीनाक्षीताई नमस्कार नमस्कार. स्वागत आहे मीनाक्षीताई तुमचं सातारचा वाघ या चॅनलवर. आणि सुरेश भाऊ तुमचं पण स्वागत आहे सातारचा वाघ या चॅनलवर. आणि झाला का चहा पाणी सर्वांचा? कमेंट करा. आणि लाईक डन दादा, धन्यवाद धन्यवाद. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही आमच्यासाठी लाईव्ह आलात म्हणून तुमचे पण धन्यवाद. <laughs> काय नाही हो, एक तास आपलं ठरलंय ना अक्षय भाऊ, तुमच्यासाठी सर्वांसाठी मी एक तासभर लाईव्ह घेणार, जास्त घेणार नाही, एक तासभर तुमच्यासाठी. धन्यवाद अक्षय भाऊ. काय नाही हो, धन्यवाद म्हणू नका, काही प्रॉब्लेम नाही. दादा नक्की आम आमच्या जामखेड तालुक्यात खूप पर्यटन स्थळ बघायला आहे. रामेश्वर म्हणून बीड जिल्ह्यात जामखेड तालुक्याचे आणि बीड जिल्ह्यात बाँड्रीवर खूप छान पर्यटन स्थळ बघायला आहे रामेश्वर म्हणून. हो का? बर बर बर, बघू बघू कधी योग येतोय. कसे आहात दादा, जेवण झाले का? <laughs> मीनाक्षीताई नाही हो, जेवण एवढ्या लवकर कुठनं होणार मीनाक्षीताई. आणि सुरेश भाऊ धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. वहिनीला नमस्कार सांगा माझा, खोटं नाही बोलायचं. नक्कीच नक्कीच नक्की नक्की खोटं नाही बोलायचं मीनाक्षीताई. आणि काय म्हणताय मीनाक्षीताई, घरची परिवारचे कसे काय आहेत? आणि चुलते का कोणा तब्येत बरी नव्हती, आहे का तब्येत बरी आहे का त्यांची? चुलतीची आता तब्येत कशी काय आहे मीनाक्षीताई? धन्यवाद धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. आणि सुरेश भाऊ धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. रामकृष्ण हरी, वासुदेव हरी. राजे राजेवाडी दादा, तुमचा ब्लॉग व्हिडिओ एकच आहे, शॉर्ट व्हिडिओ पंधरा आहेत आणि सबस्क्राईब केलं आहे, व्हायरल कसे होतील हो? <laughs> ब्लॉग टाकत राहा ना, ब्लॉग टाकत राहा भाऊ, ब्लॉग टाकत राहा. ब्लॉग टाकत राहिल्याशिवाय कसं व्हायरल होतील सांगा. आणि लगेच व्हायरल कुठला होत नाही, त्याला भरपूर मेहनत घ्यायला लागती. सर्व मस्त आहेत. बघा माळी दादा, आपण तर किती वर्ष वर्ष झाला आमच्या चॅनलला, आमचा व्हायरल होईना, तुमचा कुठनं होयाचा. आणि राजभाऊ नमस्कार नमस्कार. राजभाऊ नमस्कार. सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं शीर्ष स्वागत आहे राजभाऊ. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी पांडुरंग हरी, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. तेरा सबस्क्रायबर आहेत, तेरा सबस्क्रायबर आहेत ना, होतील होतील, काय नाही, गळटून जाऊ नका <laughs> आमच्यासारखं. का हो माळी दादा, आमच्यासारखं गळटून जाऊ नका. <laughs> टाकत राहा टाकत राहा. आता आम्ही पण एडिटिंग करतोय. <laughs> त्यालाच दुरुस्त करतोय आणि टाकत राहिलोय, चालत राहायचं. आणि जय हिंद जय भारत दादा, जय हिंद जय भारत राजभाऊ, <laughs> जय हिंद जय भारत. काय करायचं, चलती का नाम गाडी है, <laughs> चलती का नाम गाडी आहे ना हो. चारशे पन्नास वाले डि डिलीट केला. चारशे पन्नास सबवाले डिलीट केला. काय हो डिलीट केला राजभाऊ? काय डिलीट केलं? आमचं एवढे आहेत तरी चालेना. <laughs> बघा की आपलं वर्ष वर्ष दीड दीड वर्ष झालं घाय घायला आलोय तरी आमचं व्हायरल होईना बॉम्बलाय, तुमचं कुठनं व्हायरल होणार? <laughs> काय करायचं? डिलीट केला चॅनल का? चारशे पन्नास बोला का भाऊ? राजभाऊ का असं का? <laughs> डिलीटच करून टाकलाय. डोकं फिरते, डिलीटच करून टाकलं. माणूस काय करेल? डोकं फिरल्यावर काय करणार? नाही वेलाच आहे. <laughs> मी तर माझ्या जीवनाचा संघर्ष सगळं डिलीट करून टाकलं. माझ्या मी माझ्या जीवनाचा संघर्ष जे सिरीज बनवल्या होत्या का नाही, त्या सगळ्या डिलीट करून टाकल्या. लाईव्ह घेऊ घेऊन घेऊन व्हिडिओ टाकू टाकून परेशान झालो आम्ही. <laughs> येत होते बावीस हजार व्ह्यूज येत होते. मग चांगलं आहे की, चांगलं होतं की राजभाऊ, कशाला डिलीट करायचं हो? राजभाऊ डिलीट कशाला करायचं हो? ठेवायचं ना. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. बोला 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 आणि बोलत राहा. <clears throat> मी पण सगळ्या त्या डिलीट केल्या माझ्या जीवनाचा संघर्ष, आणि जरा चॅनल चॅनलला पण एडिटिंग वगैरे केलेलं आहे. बघू आता काय म्हणतंय यूट्यूब, काय म्हणतंय बघू. माझे दादा चेक करा माझ्या चॅनलवर, माझ्या चॅनल चेक करा जरा, काय बदली दिसते का तुम्हाला व्हिडिओजमध्ये? बदली दिसते का बघा. पक्का दादा, तुम्ही व्हिडिओ का बरं डिलीट केले? त्याचा पण वॉच टाईम कमी होणार आता. अहो रिकंटेंटमध्ये येते ना ते माळी दादा, रिकंटेंटमध्ये येते ते व्हिडिओ. माझ्या जीवनाचा संघर्ष पुन्हा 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 तेच तेच ते डबल झालं ना, डबल डबल दिसतंय त्या यूट्यूबला, त्यामुळे तर ते प्रॉब्लेम करतंय मला. माझी दादा आलं का लक्षात तुमच्या? रिकंटेंट म्हणून माझा ऑप्शन आलाय, मेन ऑप्शन आहे ना रिकंटेंट आलाय, म्हणजे डबल डबल तेच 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 झालं ना हो. आलं लक्षात तुमच्या? त्याच्यामुळं डिलीट करण्याशिवाय पर्यायच नव्हता. तसं बदली करून टायटल आणि हे बदली केलं असतं तर चाललं असतं बरं का.
पण जाऊन द्या म्हणलं, डिलीटच करून टाकावं, जाऊन दे तिकडं, जाऊन द्या, काय व्हायचं ते म्हणजे चॅनल बंद कर, चॅनल डायरेक्ट त्यांनी बंद करण्यापेक्षा आपले काहीतरी डिलीट केलेलं बरं ना हो माळी दादा. दोन के लाईक येत होत्या. <laughs> माळी दादा काय करणार, चॅनल डायरेक्ट उडवून टाकतील ना माझा, त्यापेक्षा ते डिलीट केलेलं चांगलंच आहे ना माळी दादा. थोडं तर काहीतरी पदरात पडेल. कमेंट करो, कमेंट करो भाई लोग, जो भी लाइव जुड़े, कहाँ से लाइव जुड़े कमेंट करो. सातार का वाघ इस चैनल पर आपका सभी का तहे दिल से स्वागत है. सभी लोग चुस्त रहो, मस्त रहो, तंदुरुस्त रहो. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल. बोला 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 आणि बोलत राहा, कमेंट करा मित्रांनो. राजभाऊ एक ब्लॉग टाकलेला आहे आज, बघा बरं जरा कसा वाटतोय ब्लॉग. एक व्हिडिओ टाकलेला आहे, ते चार मिनिटाचा आहे, बघा. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल. सुदिसी मानवा रावळी मंदिरी, वॉटरफॉलचा आहे, वॉटरफॉल. अनुस्करा घाटाव जरा व्हिडिओ बनवला तीन चार मिनिटाचा, तो व्हिडिओ आहे. वैशालीताई नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे वैशालीताई तुमचं सातारचा वाघ या चॅनलवर. आणि रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. आणि लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. झालं झालं लाईक झालं तुमचं, दहा नंबर लाईक आलेलं आहे वैशालीताई. झाला का चहा पाणी वैशालीताई? राम राम मंडळी, नमस्कार मंडळी, वैशालीताई म्हणतात. वैशालीताई सपोर्टिंग कमेंट झाल्यानंतर लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, जरा चेक करा, पहा. एक तीन मिनिटाचा व्हिडिओ टाकलेला आहे, तीन चार मिनिटाचा, तीन चार मिनिटाचा व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की पहा. आणि कसा वाटतो तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा वैशालीताई. Thank you, thank you, thank you वैशालीताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल. राम सिया राम सिया राम, जय जय राम.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. कमेंट करो भाई लोग, कमेंट करो. जो भी लाइव जुड़े, कहाँ से लाइव जुड़े, कमेंट करो. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम चले एक नेक रास्ते पर, भूल कर दी हमें माफ करना. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. बोला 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 आणि बोलत राहा. कमेंट करा मित्रांनो. तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय, जय शंभूराजे आणि जय जिजाऊ. सर्वांनी चुस्त राहा, मस्त राहा, तंदुरुस्त राहा. आपल्या तब्येतीची काळजी घ्या. आणि जे पण चॅनलवरती लाईव्ह नवीन असाल तर लाईव्ह कुठून पाहतात कमेंट करा मित्रांनो. मंगल भवन मंगल. टॉपिक खूप आहेत व्हिडिओ बनवायला, पण कॅमेरा मॅन नाही. <laughs> असं आहे ना. टॉपिक भरपूर आहेत हो आपल्याकडं, माझ्याकडे पण तेच प्रॉब्लेम आहे. नाही, कॅमेरामन वगैरे आपण कॅमेरा वगैरे शूट व्यवस्थित करतो, पण काय आता एक टाक कसे काढणार? तेच ना, दोन तरी माणसं पाहिजेत ना हो. दोन माणसं तरी कमीत कमी दोन माणसं पाहिजेतच. बोला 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 आणि बोलत राहा. कमेंट करा मित्रांनो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
दोन माणसं कमीत कमी राजभाऊ, दोन माणसं तरी पाहिजे तीच. आणि जर का तुमचं हे करायचं असलं का नाही, घरी व्हिडिओ बनवायचं म्हणलं तर घरी शेती विशेष खूप आहेत. मग तुम्ही हे करा ना, स्टँड वगैरे घ्या आणि हे घ्या ना तुम्ही राजभाऊ, सेल्फी स्टिक घ्या, सेल्फी स्टिक, सेल्फी स्टिक घ्या, सेल्फी स्टिक न करा ना तुम्ही. स्वतः बनवू शकता तुम्ही, एकटंच बनवू शकता. को कोणाला दुसऱ्या अजून कोणाची जरूरत नाही. सेल्फी स्टिक घ्या आणि सेल्फी स्टिकनं बनवा ना तुम्ही हो. मस्तपैकी तुम्ही बनवू शकता सेल्फी स्टिकनं. फिरवत राहायचं गुलाबाच्या फुलाकडं. कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो. रामकृष्ण हरी. हो, स्टँड घेणार आहे. स्टँड पण घ्या आणि एक सेल्फी स्टिक घ्या. सेल्फी स्टिकनं कसं होतं, तुम्ही एकटाच सगळं शूट करू शकता. हां, मग काय, गुलाबाच्या शेतात मस्तपैकी व्हिडिओ बनवायचं. आणि तुम्हाला टॉपिक सांगू का, गुलाबाच्या गुलाबाची शेती कशी करायची, गुलाबाची शेतीमध्ये काय काय तुम्हाला क भरपूर आहे तो तुम्हाला सब्जेक्ट. गुलाबाची शेती कशा प्रकारे करायची, कशी काय काय प्रत्येक एक दहा दहा आठ आठ सात आठ मिनिटाचा ब्लॉग बनवा ना तुम्ही. गुलाबाच्या शेतीविषयीच बनवायचं. हे आपलं कैलास दादांचं चॅनल आहे बघा, ते फक्त डाळिंबाचंच बनवतात. ते डाळिंबाचे पानतोड कशी केली पाहिजे, पान ग गळणी कशी होती, काय कशी होती, सगळे त्यांचं पिकावरचंच आहे. ते एकच टॉपिक असतो त्यांचा, पण वेगवेगळ्या जरा माहिती सांगते ते. औषध कुठलं मारलं पाहिजे, काय केलं पाहिजे. तुम्हाला तर माहिती आहे म्हणून तर म्हणतोय ना, तुम्ही ब्लॉग बनवा ना मग मस्तपैकी ब्लॉग बनवा. एक स्टॅ हे घ्या, सेल्फी स्टिक घ्या आणि सांगत राहायचं गुलाबाच्या झाडापाशी जाऊन. <laughs> बोला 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 आणि बोलत राहा. कमेंट करा मित्रांनो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल. आणि तुमचं आमचं नातं काय, जय शिवराय, जय शंभूराजे आणि जय जिजाऊ. सर्वांनी चुस्त राहा, मस्त राहा, तंदुरुस्त राहा आणि आपल्या तब्येतीची काळजी घ्या मित्रांनो. पाच व्हॉट्सअप ग्रुप आहेत हो का? मग का ना बघायचं, टाइमपास करायचा. एक हजार मेंबर आहे. मग रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कमेंट करो, कमेंट करो भाई लोग, जो भी लाइव जुड़े, कहाँ से लाइव जुड़े, कमेंट करो. सातारचा वाघ इस चैनल पर आपका सभी का तहे दिल से स्वागत है. सभी लोग चुस्त रहो, मस्त रहो, तंदुरुस्त रहो.
और कमेंट करो कहाँ कहाँ से लाइव जुड़े, कमेंट करो. जो भी चैनल पर नए है वो कहाँ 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 से लाइव जुड़े, कमेंट करो भाई लोग. ज्यांनी पण लाईव्हला लाईक केलं त्यांचं धन्यवाद. अकरा नंबर लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. किसना माझ्याकडे पाहू नको रे माझी. आणि शूटिंगसाठी नाहीत आहे. मंगलताई नमस्कार, नमस्कार. स्वागत आहे मंगलताई तुमचं सातारचा वाघ या चॅनलवर. आणि लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद मंगलताई, धन्यवाद. आणि good evening, good evening, good evening ताई. काय म्हणता, झाला का चहा पाणी ताई? जे- जेवणच विचारताय, जेवण नाही झालं. जेवण एवढा उशिरा नाही होतो आपलं, एवढ्या लवकर होत नाही. साडेनऊ वाजता जेवण. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ मंगलताई. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि मंगलताई एक ब्लॉग टाकला आहे बरं का, एक तीन चार मिनिटाचा ब्लॉग आहे, पहा बरं का. तीन चार मिनिटाचा ब्लॉग टाकलेला आहे. वॉटरफॉलचा ब्लॉग टाकलेला आहे. भरपूर म्हणजे दोन तीन महिन्यापूर्वी काढलेला आहे. मला टाकायचं टाकायचं डोक्यात नाही ते. ते आज टाकला त्याला, आज आज आला वेळ काळ. <laughs> हो, चहा पाणी झाला, चहा पाणी झाला. लेमन टी घेतली बघा, लेमन टी घेतली आत्ताच. आता ब्लॉग जे ब्लॉग बनवले त्याच्यामध्ये पण चेंजेस भरपूर केलेला आहे. बघू आता काय यूट्यूब काय करतंय. जे ब्लॉग बनवले होते ना त्याच्यामध्ये पण चेंजेस केला आहे भरपूर मी आता. माझ्या आता काय प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे, बघू आता. कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल. तुझ्या धुंदीत मस्तीत ना. ओ मी पण तुमचा ब्लॉग बघते, माझे पण ब्लॉग बघा. ठीक आहे, ठीक आहे, नक्कीच बघतो मंगलताई. चालतंय चालतंय, बघतो मी पण बघतो तुमचं ब्लॉग. सगळे डोक्यात आहे पण कॅमेरा घेऊन कोण थांबणार हाय अडचण आहे.
अहो राजभाऊ, काय करायचं, स्टँड घ्या ना, एक स्टँड घ्या. स्टँड शिवाय कामच नाही ना. स्टँड घ्या ना तुम्ही, स्टँड घ्या आणि स्टँडला लावायचा आणि बोलायचं. स्टँड सेट करायचं व्यवस्थित. स्टँड शिवाय तुम्ही कसं करणार? स्टँड पाहिजे ना त्याला. कमेंट करो भाई लोग, कमेंट करो. जो भी लाइव जुड़े, कहाँ से लाइव जुड़े, कमेंट करो. सातार का वाघ इस चैनल पर आपका सभी का तहे दिल से स्वागत है. सभी लोग चुस्त रहो, मस्त रहो, तंदुरुस्त रहो. Thank you, thank you, thank you Mangaltai, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. शिर्डी वाले साई बाबा दर पे तेले. बाळासाहेब दादा नमस्कार, नमस्कार. सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं शिरसे स्वागत आहे बाळासाहेब दादा. दापके दादा नमस्कार, काय म्हणताय? आणि विशाल भाऊ पण आले. विशाल भाऊ नमस्कार, नमस्कार. सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. तुळशी हार गळा कासे पितांबर.
<laughs>
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. मस्त तंदुरुस्त, चुस्त मस्त आणि तंदुरुस्त. विशाल भाऊ कुठे गेलं? विशाल भाऊ.